नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी ही भांडी तुम्हाला घासून दाखवणार आहे. पितळाचं ताट आणि तांबे आहे. देवपूजेसाठी मी दररोज वापरत असते. तर आठवड्यातून मी एकदा घाशीत असते हारपिकने. दरवेळेस मी घाशीतच असते साबणाने वगैरे, पण आता बघा हारपिकने 5च मिनिट, अगदी 2च मिनटात सगळं भांडं निघत. माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे आणि एका हाताने ते मला फिरवता आलेलं नाही. त्यानंतर मी ताट तांब्या स्वच्छ असा हारपिकने घासलेला आहे. कोणतं लिक्विड वगैरे वापरायची गरज नाही. हार्पिक प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. छान पितळाची भांडी निघतात, तांब्या पितळाची छान भांडी निघतात हात न लावताच. आणि त्यानंतर मग पितळ हारपिकने चांगलं घासलं की त्यानंतर मग स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर जो आपला डेली साबण असतो विम बार, त्याने स्वच्छ असं तार घासण्याने घासून घ्यायचं आहे. तिथे बघू शकता मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. माझ्याकडून हळदीचा डाग लागलेला आहे. मी देवपूजा वगैरे करून झालेली आहे माझी. तर तांब्यामध्ये पाणी असल्यामुळे हिरवंगार दिसत आहे. पाणी ठेवीत असते मी. तर स्वच्छ असं झालेलं आहे. खूप छान हंडा वगैरे खूप छान निघत असतो. तर कशी वाटली पद्धत नक्की कमेंट करून सांगा. आठवड्यातून मी एकदा धुत असते. लिंबू सोडा वगैरे यांनी सुद्धा स्वच्छ निघत असतं, पण त्यापेक्षाही भारी पद्धत आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. खूप छान भांडी निघतात याने. देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर मी आता करणार आहे लाडू. तिथे बघू शकता शेंगदाणं भाजून घेतलेला आहे, गूळ किसून घेतलेला आहे मी हा चाकूने चांगला. त्यानंतर मी त्या हावरी पण भाजून घेतलेली आहे. तर आता मी हावरी आणि गुळाचे पाक न करताच लाडू बनवणार आहे. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर चला मी आज लाडू कसं बनवते तुम्हाला दाखवत आहे. तिथे मी थोडं शेंगदाणे घेतलेलं आहे. तरी मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहे बारीक करून. मग त्यामध्ये हवं तेवढा गूळ घालून पुन्हा हे बारीक करणार आहे, थोडा थोडा गूळ घालून. तर अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. वल्ल वल्ल झालं पाहिजे, म्हणजे वल्ल झालं तर लाडू वळता येतात. ते बघा असे छान असे लाडू पण वळता येतात. यामध्ये हावरी पण टाकली होती मी, ती काय दाखवली नाही मी. ते बघू शकता छान असा लाडू पाक न बनवता भारी लाडू मऊ सूत असा. चला मग आता असंच बनवून घेते मी सगळं. तर मी अशा पद्धतीने सगळं वाटून घेतलेलं आहे. थोडंसं शेंगदाणा आणि थोडीशी हावरी घालून मी मिक्सरला पूर्ण असं बारीक करून घेतलं. मग बारीक केल्यानंतरच गूळ घालायचा. गूळ, हावरी आणि शेंगदाणा मिक्सर केलं तर बारीक होणार नाही आहे. त्यामुळे आधी हे बारीक करून घ्यायचं. मग त्यामध्ये तुम्हाला गोड कसं किती हवं आहे तेवढं टाकून लाडू बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सगळं बनवून घेतलेलं आहे. आमची गूळ चोर गूळ खायला खूप आवडतो. मग त्यानंतर मग यामध्ये इलायची पावडर टाकू शकता. यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे.
नको किसू. थोडंसं तूप आणि इलायची टाकून मस्त असे लाडू वळून घेणार आहे. सर, छान असे लाडू वळतात भारी. चला, मी आता वळून घेते सगळे लाडू. एवढी हावरी घेतलेली आहे, ती आता मी याच्यामध्ये टाकून पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तूप आणि इलायची टाकलेली आहे मी, इलायची पावडर. तर अशा पद्धतीने मी लाडू वळून घेतलेले आहे असे छान. सहज त्याचा भुगा पण होतोय शकता. दात नसणारी माणसं सुद्धा खाऊ शकतात छान असे बिना पाकातली. घरी आमचे दात पडकी आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10.
कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.